देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
मायबाप छत्रपती शिवाजी महाराज धर्मासाठी जगले, मेल्यानंतरही जिवंत राहिले. धर्मवीर संभाजीराजे धर्मासाठी जगलेत मायबाप. सांगेल मी आपल्याला, म्हणतात ना, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. दोनों पैर कटे शंभू के ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ काटे तो क्या हुआ सत्कर्म कभी मिटे नहीं. जिह्वा काटी खून बहाया धर्म से सौदा किया नहीं, शिवाजी का ही बेटा था गलत राह पे चला नहीं. अरे है दुनिया में ऐसा कोई जैसा शंभू राजा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. धर्मासाठी संभाजीराजे जगले, मेल्यानंतरही तुमच्या आणि माझ्या हृदयामध्ये जिवंत राहिले. छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं, औरंगजेबाच्या दरबारामध्ये संभाजीराजांना हजर करण्यात आलं आणि हजर केल्यानंतर तो औरंगजेब स्वतःचं सिंहासन त्यागतोय आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर येतोय. आणि त्यावेळेस संभाजीराजे म्हणतात, कवीजी कलश आहात आपण, कवी कलश कवी आहात आपण, सुचते का या प्रसंगावर एखादी कविता? आणि कवी कलश बोलतो, हा राजे, यावन रावण की सभा शंभू बंद्य बजरंग, यावन रावण की सभा शंभू बंद्य बजरंग, लहू लकत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छवि देखत होत हे बदरंग, त्यो तू तेज निहारे तख्य तेजे औरंग. राजे, ज्याप्रमाणे रावणाच्या सभेत हनुमंतरायांना आणलं होतं, अगदी त्याप्रमाणे तुम्हाला औरंगजेबाच्या सभेमध्ये आणलेलं आहे राजे. हनुमंतरायांना ज्याप्रमाणे शेंदूर शोभून दिसतोय, अगदी त्याप्रमाणे तुमचा रक्ताने माखलेला चेहरा राजे तुम्हाला शोभून दिसतोय. अरे त्या सूर्याच्या प्रकाशापुढे त्या काजव्याचा प्रकाश ज्याप्रमाणे नाहीसा होतो, त्या सूर्याच्या प्रकाशापुढे दिव्याचा प्रकाश अगदी नाहीसा होतो, अगदी त्याप्रमाणे तुमच्या शौर्यापुढे, धैर्यापुढे, तुमच्या तेजापुढे तो औरंगजेब थकलाय, दमलाय आणि तुमच्या पुढे गुडघे टेकून बसलाय राजा. कशासाठी? केवळ धर्मासाठी जगले, धर्मासाठी जगले म्हणून मेल्यानंतर जिवंत राहिले. सांगेल मी आपल्याला, जिंदगी ऐसी ना जिओ की लोग हमारी फिर्याद करे, जिंदगी ऐसी ना जिओ की लोग हमारी फिर्याद करे, बल्कि जिंदगी ऐसी जिओ लोग हमें फिर याद करे. असं जीवन काहीतरी जगलं, असं जीवन जगावं की मरणाला सुद्धा आपलं आपण मेलोय ही बातमी ज्यांना कळली त्याच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे मायबाप. असो, जाता जाता परत एक विषय सांगतो. आता शिवजयंती जवळ येते म्हणून विशेष माझ्या तरुणांना सांगेल, या वाहिनीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातील तरुणांना मी सांगेल, शिवजयंती जवळ येते पण ह्या वर्षी शिवजयंती आपल्याला वेगळी साजरी करायची मायबापांनो. शिवजयंती कशी साजरी करायची सांगेल तुम्हाला. बाई वाड्यावर येऊन द्यायची नाही, शिला जेवण होऊन द्यायची नाही आणि मुन्नीही बदनाम होऊन द्यायची नाही. का? त्याचं कारण आहे, आमचे राजे म्हटले होते, परस्त्रीला ही रुक्माईंचा दर्जा द्या, परस्त्री परस्त्रीला रुक्मिणी समजा, परस्त्रीला आपल्या देव्हाऱ्यातली देवी समजा, परस्त्रीला आपली आई समजा. म्हणून सांगेल मी तुम्हाला, आज या शिवजयंतीला डीजे समोर नाचायचं नाही, वेडेवाकडे गाणेही लावायचे नाही. तर कशी साजरी करायची शिवजयंती सांगेल मी तुम्हाला. एखादा बळीराजा असेल, गरीब परिस्थिती असेल, त्याला जाऊन धान्य पुरव, त्या त्याच्याकडे जा, त्याला काय लागत असेल ती थोडीफार सेवा मदत करा, ही तुमची शिवजयंती साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. एखादी मुलगी असेल, त्या मुलीला वडील नसतील, आई नसेल, त्या मुलीचा शिक्षणाचा खर्च तुम्ही उचला, ही तुमची शिवजयंती झाल्याशिवाय राहणार नाही. शिवजयंती साजरी करायची असेल तर एखाद्या गरीबाच्या मुलाच्या घरी जा, त्या घरी गेल्यानंतर त्यांना वह्या पुस्तकं द्या, शिक्षणासाठी त्यांना सहकार्य करा, नक्कीच तुमची शिवजयंती झाल्याशिवाय राहणार नाही मायबाप. आणि विशेष म्हणजे सांगायचं असं की आजची तरुण पिढी या गोष्टीकडून कुठेतरी भरकटलेली दिसते. असो, सेवा सेवेला पूर्णविराम देतो. जाता जाता एकच सांगेल की जीवन जगत असताना छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे यांना आदर्श ठेवा. आणि ज्यांनी वारकरी संप्रदायाची पताका माझ्या खांद्यावरती दिली असे असणारे माझे गुरुवर्य श्री हबप श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ भानुदास महाराज यांच्या सेवे चरणी सेवेला समर्पित करतो. छत्रपती शिवाजी महाराज माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी सेवेला समर्पित करतो आणि पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 हा तुकाराम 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 जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय. हा बोलिलेले पुरे वेडी वाकुडी हा नाही उच्चारिला अधिकार म्या तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया
पाया किंकरा
ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञान तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
भगवान की जय. माऊली जय.
मंडळी, आपल्या सोबत असतं ते आपलं कर्म आणि आपलं संचित. तर आज आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय हरी विठ्ठल.